नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हे मराठीमधून घेऊन आलेली आहे. पण हे मराठीमध्ये जरी असलं तर ह्याला आणखीन किती सोप्या शब्दामध्ये मला सांगता येईल त्याचा मी एक प्रयत्न करणार आहे करणार आहे आणि या प्रयत्नाशी स्वामी नेहमी माझ्या पाठीशी राहू दे आणि त्यांच्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा असेल त्या प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत किंवा ज्यांना स्वामींबद्दल काहीच माहिती नाही त्यांनासुद्धा ही माहिती कळून स्वामींच्या भक्तीमध्ये ते लीन होऊ दे, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तरच आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अध्याय अकरा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले. मागील अध्यायामध्ये आपण बघितलं होतं की बाळप्पा मुरगोडाला आले होते. पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. त्या पुण्यस्थानी ते तीन रात्री राहिले. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात. तेथेच त्यांना एक गोष्ट कळली की अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्री दत्त, म्हणजे एका यतीच्या रूपाने तिथे दत्तच राहत आहेत. वास्तव्य सांप्रत करिताती, वास्तव्य सांप्रत म्हणजे वास्तव्य त्या काळी करिताती, तेथे आपला मनोदय सिद्धीस जाईल निश्चय. तेथे तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती खरंच सिद्ध होईल. फिटेल सर्व ही संदेह श्री सद्गुरु कृपेने. तिथे तुम्ही गेल्यावरती तुमचे सगळे संदेह संपून जातील आणि सद्गुरूची कृपा होईल. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत. मुरगोडीमधले एक विप्र म्हणजे एक व्यक्ती जे होते ते बाळप्पांना असं सांगत होते की तुम्ही अक्कलकोटी जा, तिकडे सद्गुरू आहेत जे दत्तचं रूप आहेत आणि तिकडे गेल्यावर तुमच्या मनातील सगळ्याच इच्छा पूर्ण होतील. बाळप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. बाळप्पासी सांगत ते की गाणगापूर हे विख्यात आहे म्हणजे खूपच महान आहे. महाक्षेत्र भीमातीरी, महाक्षेत्र जे आहे ते भीमाच्या तीरी म्हणजे भीमाच्या कडेस आहे. तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी, तिथे आपण जाऊन अनुष्ठान करावा. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. श्री गुरु स्वप्नामध्ये येतील आणि जे सांगतील तसंच तुम्ही करा. मानवाला तयासी विचार निघाले तेथून सत्वर. मानवला तयासी विचार म्हणजे त्यांच्या मनाला तो विचार पटला आणि ते तिथून लगेचच निघाले. जवळी गेले गाणगापूर परमपावन स्थान.
त्यांच्या जवळ गाणगापूरच्या जवळ आले, ते पावनस्थानी आले. कामना धरुनी चित्ती सेवेकरी सेवा करीती जेथे वाहे भीमरथी. त्यांच्या का मनामध्ये ती कामना धरून की त्यांना सद्गुरूच्या शोधात ते आलेले आहेत, ती मनात कामना धरून ते आले. तिकडे सेवा करी सेवा करत होते भीमरथीच्या तीरी. म्हणजे भीमरथी जी न भीमरथ जी नदी आहे तिकडे तिथे ते सेवक सेवकरी सा सेवा करत होते. स्नान करीती भक्तजन पुत्रकामना धरुनी चित्ती. तिथे काही भक्त जे होते ते स्नान करत होते, त्यांना पुत्र व्हावा ही त्यांच्या मनामध्ये कामना होती. आराधिती नहर नरसिंह सरस्वती दरिद्री धन इच्छिती. जर आपण नरसिंह सरस्वतीची आराधना केली तर आपलं दरिद्री जाईल आणि आपल्याला जितकं धन हवं आहे तितकं धन मिळेल. रोगीजन आरोग्य, रोगी जे आहेत त्यांना आरोग्यसुद्धा मिळेल. कोणी घालती प्रदक्षिणा कोणी ब्राह्मण भोजन. काही लोक प्रदक्षिणा घालत होते, काही लोक ब्राह्मण भोजन घालत होते. कोणी करीती गंगा स्नान नमस्कार घालती कोणी. काही लोक गंगामध्ये स्नान करत होते आणि काही लोक नमस्कारही करत होते. तेथील सर्व सेवेकरी नित्य नियमे दोन प्रहरी. तिथले जेवढे पण सेवा करणारे सेवेकरी होते ते नित्य नियमाने दोन प्रहरी म्हणजे दोन प्रहारापर्यंत मागुनी मधुकरी निर्वाह करीती आपला. मागुनी मधुकरी, मधुकरीचा अर्थ आहे आपण हातामध्ये असं मागून जितकं मावेल तेवढं खातो त्याला मधुकरी असं म्हणतात. निर्वाह त्याच्यावरच ते करत असत. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. बाळप्पा तिथे आले आणि ते स्थान बघून त्यांना फारच आनंद झाला. नरसिंह सरस्वती पाऊले प्रेम भावे वंदिले. नरसिंह सरस्वतींना बघून त्यांना खूपच आनंद झाला आणि त्यांनी प्रेमाने त्यांना वंदन म्हणजे नमस्कार केला. प्रातकाळ उठोनी संगमावरी स्नान करुनी. प्रातकाळी उठोनी म्हणजे सकाळी लवकर उठून त्यांनी संगमावर जाऊन स्नान केलं. जप ध्यान आटपुनी मागुती येती गावात. जप ध्यान सगळं आटपून ते मागुती म्हणजे नंतर येती गावात. नंतर मग ते गावात आले. सेवेकरांबरोबरी मागुनिया मधुकरी भज भोजनोत्तर संगमावरी. सेवेकरांबरोबर ते मधुकरी मागत होते. मगाशी तुम्हाला सांगितलं तसं मधुकरी म्हणजे आपण जेव्हा हात पसरून काही मागतो तर जेवढं आपल्या हातामध्ये येईल तेवढं मधुकरी म्हणून ते आपण घ्यायचं आहे.
परतून येती ते माध्यान्ह स्नान करुनी. परत यायचे संगमावरून परत एकदा माध्यान्ह म्हणजे दुपार झाल्यावरती परत स्नान करून यायचे. पुन्हा बैसती जप ध्यानी. परत ते जप ध्यान करण्यासाठी बसत असत. असता जाता वासरमणी. असता जाता वासरमणी म्हणजे सूर्यास्त झाल्यावर संध्या स्नान करावे, म्हणजे संध्याकाळी परत स्नान करायचे. करोनिया संध्यावंदन, संध्याकाळची पूजा करून जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोन. परत ते जप आणि नामस्मरण करत असायचे रात्र होईपर्यंत. ग्रामा माझी येते यती ते बाळप्पा ते गृहस्थाश्रमी. ग्राम माझी येती ते बाळप्पा ते गृहस्थाश्रमी. बाळप्पा हे गृहस्थाश्रमी म्हणजे एक संसारिक पुरुष होते. संतती संपत्ती सर्व सदनी परान्न ठावे नसे स्वप्नी. त्यांच्याकडे फारच खरी संपत्ती म्हणजे पैसे आणि मुलं सगळं काही होतं. परान्न ठावे नसे स्वप्नी, पण ते परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न खात नसत. सांप्रत भिक्षा मागती. लोकांच्या घरी ते सांप्रत भिक्षा मागती म्हणजे भिक्षा मागत असत. सद्गुरू प्राप्तीकरिता सोडूनी गृहस्थ सुतकांता. त्यांनी सगळं काही सोडून दिलं सद्गुरू प्राप्तीसाठी. ग्रहसुद्धा, घरसुद्धा आणि बायकोसुद्धा, बायको मुलंसुद्धा. शीतोष्णाची पर्वा न करिता, शीतोष्णाची म्हणजे स थंड किंवा गरम ह्याची पर्वा न करता आनंदवृत्ती राहती. आनंदवृत्तामध्ये म्हणजे आनंदीच राहत असत. पंचपक्वाने सेविती घरी येथे मागती मधुकरी. त्यांच्या घरामध्ये तर पंचपक्वान्न शिजत होती, पण तरीसुद्धा ते मधुकरी मागून म्हणजे लोकांच्या घरचं अन्न मागून खात असत. मिळती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय. त्यांना कोरड्याच भाकरी मिळत असत. जेव्हा ते मागायला जायचे त्यांचं पोटसुद्धा भरत नव्हतं. शीतोष्णाचा होय त्रास. शीतोष्णाचा म्हणजे उन्हाचा त्यांना त्रास होत होता. अर्धपोटी उपवास परितयांचे मानस. अर्धपोटच ते जेवलं, अर्धी सुकी भाकरी खाल्ल्यामुळे अर्धपोटीच ते जेवायचे आणि त्याच्यामुळे त्यांचं मन भरत नव्हतं. कदा उदास नोहेची, तरीसुद्धा ते कधीही उदास नसायचे. अयाराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. अयाराम म्हणून एक सेवेकरी होते जे गाणगापुरीत राहत होते. त्यांनी देखुनी ऐसे परी बाळप्पासी बोलती. असं त्यांना बघून ते बाळप्पाला म्हणाले, तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमच्या सदनी. तुम्ही भिक्षा घेऊन आमच्याकडे आमच्या घरी नेहमी यावे. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवू. तुम्ही जेव्हा भिक्षा मागून झालं की तिथून आमच्या घरी या, म्हणजे तुम्हाला जे काही कमी पडलं असेल ते आम्ही तुम्हाला देऊ.
बाळप्पासी मानवले दोन दिवस तैसे केले. बाळप्पांना त्यांचा विचार पटला आणि त्यांनी तसं दोन दिवस केलंही. पोट भरून जेवले परी संकोच मानसी. ते पोट भरून जेवले पण त्यांच्या मनामध्ये संकोच वाटत होता त्यांना. जाणे सोडले त्याचे घरी, मागून या मधुकरी जाऊन या संगमावरी. मग त्यांनी त्यांच्या घरी जायचं सोडून दिलं आणि ते मधुकरी मागूनच खाऊ लागले, संगमावरी राहू लागले. झोळी उदकी बुडवावी आणून या बाहेरी. झोळी उदकी बुडवावी आणून या बाहेरी, बैसुनी तिथे शिळेवरी मग खावे भाकरी. त्यांच्या झोळीमध्ये जी भाकरी असायची ते उदकी म्हणजे असं बुडवून खायचे आणि पर बाहेर येऊन बसायचे आणि ते दगडावर बसून ते खायचे. मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. मग ते भाकरी खात असत, असाच त्यांचा नियम चालला होता. ऐसे लोटले काही दिवस, असे काही दिवस गेले. सर्व शरीर झाले कृश. असं काही दिवस झाल्यावर त्यांचं शरीर अगदी काडीसारखं झालं होतं. निशिदिनी चिंता चिंतास चित्तास सद्गुरू प्राप्तीची लागली. त्यांच्या मनामध्ये रात्रंदिवस एकच चिंता लागली होती की त्यांना सद्गुरूची प्राप्ती कशी होईल. घरदार सोडिले वनिता पुत्रा त्यागिले. त्यांनी घरदार सोडलं, वनिता पुत्रा त्यागील म्हणजे त्यांनी बायको मुलं सगळं काही सोडून दिलं. अति कष्ट सोसले, खूप कष्ट ते सोसत होते. सद्गुरू कृपा नोहेची, तरी सुद्धा सद्गुरूची कृपा होत नव्हती. हीन आपले प्रातज्ञ भोग भोगवी दारुण. हीन आपले प्रातज्ञ म्हणजे माझे कर्म, पातज्ञ म्हणजे माझं नशीब किती हीन आहे, किती कमी नशीबवान आहे मी की हे सगळे भोग भोगत आहे. पहावे सद्गुरू चरण ऐसे पुण्य नसेची. माझं इतकं पुण्य नाही आहे की मी सद्गुरूंचं चरण बघू शकेन. ऐसे विचार निशिदिनी येती बाळप्पाच्या मनी. असा रात्रंदिवस विचार बाळप्पाच्या मनात येत होता. तथापि कष्ट सोसूनी नित्य नेम चालविला. तरीसुद्धा हे सगळं कष्ट सोसून सहन करून त्यांचा नित्यनियम चाललाच होता. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊन या दर्शन देती. एक मास झाल्यावर म्हणजे एक महिना झाल्यावरती त्यांच्या स्वप्नामध्ये तीन यतिमूर्ती म्हणजे दत्त दिगंबरच त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि त्यांना दर्शन दिलं. बाळप्पा चित्ती सुखावे. बाळप्पांना फारच मनात आनंद झाला. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री. पंधरा दिवस गेल्यावर परत एकदा ते झोपेत असताना एक ब्राह्मण स्वप्नाभीतरी येऊन या अद्यापी. एक ब्राह्मण त्यांच्या स्वप्नात आला आणि त्यांना आज्ञा केली, अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत. अक्कलकोटाला श्री दत्त दिगंबर हे स्वामी रूपाने नांदत आहेत. तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. तिथे तुम्ही लगेचच जा, तुमचं कार्य सिद्ध होईल. पाहुनी ऐसे स्वप्न मनी पावले समाधान. असं स्वप्न बघून त्यांच्या मनाला खूपच समाधान वाटलं. म्हणती केले कष्ट दारुण त्यांचे फळ मिळेल की. त्यांनी विचार केला की मी इतके कष्ट केले सहन, तर त्याचं मला फळ मिळत आहे. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत. अक्कलकोटात जाण्यास त्यांनी लगेचच विचार केला. तव तयासी एक पत्र शय्येखाली सापडले. तेव्हाच त्यांना त्यांच्या शय्येखाली म्हणजे ते जिथे झोपले होते त्याच्या बिछाण्याखालीच त्यांना एक पत्र सापडलं. त्यात लिहिली एक ओळी, करू नये उतावळी. त्याच्यावरती एक ओळ म्हणजे एक लाईन लिहिलेली होती की उतावळी म्हणजे घाई करू नका. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी. ही ओळी बघितल्यावरती त्यांच्या मनात आलं, आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण. मी अनुष्ठान तर केलं पण ते पूर्णच झालं नाही. आणखीही काही दिन क्रम आपला चालवावा. आणि आपल्याला काही दिवस हाच क्रम म्हणजे जे ते नित्य करत होते तेच त्यांना नि करावं लागेल असा त्यांनी विचार केला. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. मग एक दिवशी बाळप्पा जेव्हा संगमावर गेले, वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. वृक्षातळी म्हणजे एका झाडाच्या खाली त्यांनी स्वतःचे वस्त्र म्हणजे कपडे ठेवले आणि स्नान करण्यासाठी गेले. परतले स्नान करुनी सत्वर आले त्या स्थानी. स्नान केल्यावरती परतच ते त्या वृक्षाखाली आले. वस्त्र उचलता खालूनी वृश्चिक एक निघाला. जसं त्यांनी कपडे उचलले त्याच्या खालून एक विंचू निघाला. तयासी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटपिले. त्यांनी त्या विंचूला मारलं नाही. त्यांनी त्यांचं जे नित्यकर्म ते करायचे ते सगळं आटपलं. ग्रामा माझी परत आले गेले भिक्षे कारणे. गावामध्ये ते परत आले आणि भिक्षा मागू लागले. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळेले घरोघरी. त्या दिवशी त्या गावामध्ये सगळ्यांच्याच घरी पक्वान्न म्हणजे छान छान जेवण बनवलं होतं. बाळप्पा तोषले अंतरी. बाळप्पांना मनात खूपच आनंद झाला. उत्तम दिन मानिला अक्कलकोटी जावयासी. त्यांनी विचार केला की आजचा दिवस फारच उत्तम आहे अक्कलकोटास जाण्यासाठी. निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकून तयासी. त्याच दिवशी मग ते तिथून निघाले आणि त्यांना ते खूपच शुभ शकून वाटलं. मार्गावरी झाले ते मार्गस्थ झाले अक्कलकोटाला जाण्यासाठी. चरण चाली चालूनी अक्कलकोटे दुसरे दिनी. ते पायीच चालत गेले, अक्कलकोटी दुसऱ्या दिवशी पोहोचले. बाळप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिली. बाळप्पा अक्कलकोटास येऊन त्यांनी बघितलं की ही नगरी किती सुंदर आहे.
जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करती. जिकडे नरसिंह सरस्वती हे एक यतिरूपाने सद्गुरू रूपेने वास करत आहेत. तेथे सर्व सौख्य नांदती, आनंद भरला सर्वत्र. तेथे सगळ्या प्रकारचं सुख आहे आणि आनंदही आहे. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी. त्या नगरामधले जे नरनारी होते, नारी ज्या होत्या म्हणजे ज्या बायका होत्या त्या कामधंदा करत असे, म्हणजे कामसुद्धा करत असे घरामधलं. गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. जेव्हा पण त्या नगरातल्या बायका काम करत असत तेव्हा ते काम करता करता स्वामींची महिमाचं गाणं गात असे. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण. दूरदेशींचे ब्राह्मण इतर वर्ण वैश्यादिक व्यापारी, दुसऱ्या देशाचे जे व्यापारी होते, स्वामी महिमा ऐकून दर्शना ते धावती. स्वामींचा महिमा ऐकून ते दर्शनासाठी धावले. त्यांची झाली गर्दी याता यात्रा उत्तरे घरोघरी. तिथे गर्दी झाली आणि सगळ्या घरोघरी यात्रा झाली. नामघोषे ते नगरी रात्रंदिन गजबजे. नामस्मरण हे रात्रंदिवस त्या गावी अक्कलकोटास होत होता. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत. तिकडे राजासुद्धा येत होता, पंडितसुद्धा येत होता, शास्त्रज्ञसुद्धा येत होते. जे शास्त्री लोक आहेत, जे वेद वेदांमध्ये निपुण आहेत ते लोकही तिथे येत होते. तैसा भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. तसाच एक भिक्षुक गृहस्थ म्हणजे संसारिक पुरुष स्वामी दर्शनासाठी आला. कानफाटे नाथपंथी संन्यासी फकीर जती. रामदासी अघोरपंथी. कानफाटे नाथपंथी संन्यासी फकीर जती. रामदासी अघोरपंथी दर्शन येती स्वामींच्या. हे सगळेच लोक फकीर, संन्यासी, रामदासी, अघोरपंथी सगळे स्वामींच्या दर्शनासाठी येत असत. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन. काही लोक कीर्तन करत असत, काही लोक गाणं गात असे, काही लोक काहीही वाद्य वाजवत असे. कोणी भजनी नाचून, काही लोक भजनामध्ये नाचत असत. स्वामी महिमा वर्णिती तयांच्या क्षेत्रीचे महिमान. स्वामींचा महिमा सगळेच वर्णत असत, त्या क्षेत्राचा महिमा सगळे गात असत. केवी वर्णू मी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन. मी कसं काय वर्णू, मी अज्ञानी आहे, हे वैकुंठ भुवनच आहे जणू. स्वामी कृपेने झाले, स्वामीच्या कृपेने हे वैकुंठच झालेलं आहे. पुण्य पावन देखून नगरी बाळप्पा तोषले अंतरी. ही पुण्यनगरी बघून बाळप्पांना मनामध्ये खूपच संतोष वाटला. पूर्व पुण्य तयांच्या पदरी जन्म सार्थक झाले. त्यांच्या जन गे मागील जन्मामध्ये त्यांनी किती पुण्य केलं होतं असं त्यांना वाटलं की माझा जन्म ह्या जन्मीत सार्थक झाला. बाळप्पा होऊनी सेवेकरी स्वहस्ते करील श्रीचाकरी.
बाळप्पा सुद्धा सेवेकरी होऊन चाकरी करू लागले. ती मधुर कथा चतुरी पुढीले अध्याय परिसावी. ही कथा जी आहे आपण पुढच्या अध्यायामध्ये बघणार आहोत. जयाचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद. ज्यांचा महिमा अगाध आहे तो सच्चिदानंद. सच्चिदानंद म्हणजे सत आणि चित आनंद, ह्याला नेहमी प्रसन्न राहणारा. विष्णू शंकरी अभेद. विष्णू आणि शंकर ह्या दोघांमध्ये सुद्धा भेद नाही. मित्रत्व ठेवो जन्मवरी, मित्रत्वच आहे त्यांच्यामध्ये. ह्याचं थोडंसं मी आपल्याला सार सांगते. अकरावा अध्याय जो आहे आपल्याला माहिती आहे, मागील धड्या मागील अध्यायामध्ये बाळप्पा हे मुरगुडी आले आणि तिथे आल्यावर तीन रात्री तिकडे ते राहिले आणि तीन रात्री राहिल्यावरती ते तिथून निघाले आणि गाणगापुरास आले. गाण गाणगापुरी येऊन त्यांनी अनुष्ठाने केली आणि अनुष्ठाने करून त्यांनी तिथे तेव्हा ते जिकडे जेवत पण होते तरी मधुकरी मागून म्हणजे लोकांच्या घरून मागून अन्न खात असत. तीन प्रहरी ते पूजा करत असत, नाम जप सगळं काही ते करत असत. असं खूप दिवस केल्यावरती एक दिवशी त्यांना स्वप्नामध्ये तीन मूर्ती म्हणजे दत्तात्रय, दिगंबर दिसले आणि परत त्याला असं वाटलं, तिथे त्याच्या जो बिछाना आहे त्याच्या खाली एक चिठ्ठी लिहिलेली होती, पत्र लिहिलेलं होतं, त्यात लिहिली होती एक ओळी की उतावळे करू नका. मग त्याला असं वाटलं की अजून अवकाश आहे मला अक्कलकोटात जाण्यासाठी, म्हणून ते आणखीन थांबले. आणि काही दिवसांनी जेव्हा त्यांना वाटलं की बाबा आता ते एक दिवशी स्नानाला गेलेले असताना तिथे झाडाखाली त्यांनी त्यांचे कपडे ठेवले आणि आंघोळ करून जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी बघितलं की त्याच्या खाली एक विंचू आहे. पण त्यांनी त्यांचे कपडे उचलले पण विंचूला काहीच केलं नाही. हे बघून हे झाल्यावरती त्यांनी त्यांची पूजा केली. आणि आता पुढच्या धड्यामध्ये आपल्याला कळणार आहे की आपण बाळप्पांबरोबर काय झालं. तर आता आपण तुर्तास इथे थांबूया. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सन्मंत श्रोते सदा परिसोत एकदशोध्यायः गोडः. श्रीरस्तु शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.